नमस्कार, Ashish Dattu YouTube चॅनलवर आपले मनापासून स्वागत आहे. अशाच एका नवीन क्रीडा विश्वातील बातमी घेऊन मी तुमच्यासमोर सादर करणार आहे. क्रीडा विश्वातून एक बातमी I P एलच्या संदर्भात. कोलकाता नाईट रायडर्स संघाचे कर्णधार अजिंक्य राहणे यांनी नुकताच आपल्या पदाचा राजीनामा दिलेला आहे. युवा खेळाडूला कर्णधारपदी संधी मिळावं हाच एक उद्देश ठेवून त्यांनी हा निर्णय घेतल्याचे पाहायला मिळत आहे. नेमकं अजिंक्य राहणे कोण आहेत याविषयी सविस्तर व्हिडिओ आपण या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून सांगत आहे. नमस्कार, तुम्ही चॅनलला जर नवीन आला असाल तर चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच क्रीडा विश्वातील नवीन नवीन घटना, घडामोडी, क्रीडा क्षेत्रातील माहिती तसेच क्रिकेट क्षेत्रातील इत्यंभूत माहिती, खेळाडूंची माहिती आपण या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून सांगत असतो. चॅनलला जर नवीन आला असेल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तर विषय आहे आजचा अजिंक्य राहणे यांच्या क्रि क्रिकेट कारकिर्दीचा आढावा घेणारा ही माहिती आहे. नेमकं अजिंक्य राहणे हे कुठल्या संघातून क्रिकेट खेळले आहे आणि त्यांनी आतापर्यंत आंतरराष्ट्रीय सामन्यामध्ये किती रन केलेले आहे याची इत्यंभूत माहिती देणारा आजचा हा व्हिडिओ असणार आहे. व्हिडिओ कृपया शेवटपर्यंत बघा, उपयुक्त माहिती आहे, व्हिडिओ स्किप करू नका. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. क्रिकेटरांची माहिती. अजि अजिंक्य मधुकर राहणे असे या क्रिकेटराचं पूर्ण नाव आहे. त्यांचा जन्म सहा जून एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी रोजी अहमदनगर इथे झालेला आहे. सुरुवात त्यांनी डोंबिवली क्रिकेट क्लब इथे आपल्या क्रिकेटचा श्रीगणेशा केलेला होताच. शालेय शिक्षण त्यांचं सब जोशी हायस्कूल इथे झालेलं आहे. तसेच पदवीचं शिक्षण त्यांनी डोंबिवली येथून पूर्ण केलेलं आहे. क्रिकेटची कारकिर्दीला सुरुवात त्यांची दोन हजार सातमध्ये एकोणीस वर्षाचे असताना त्यांनी मुंबई क्रिकेट संघामध्ये प्रथम श्रेणीचा सामना खेळून क्रिकेटचा श्रीगणेशा केलेला होता. आंतरराष्ट्रीय क्रि क्रिकेटमध्ये त्यांनी दिनांक आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये त्यांनी दोन हजार अकरा साली इंग्लंड विरुद्ध टी ट्वेंटी सामन्यात खेळून पदार्पण केले होते आणि त्याच वर्षी दोन हजार अकरा साली इंग्लंड विरुद्धच एकदिवसीय सामन्यात त्यांनी आंतरराष्ट्रीय लेवलला प पदार्पण केलेलं होतं. कसोटीमध्ये पदार्पण त्यांनी दोन हजार तेरामध्ये ऑस्ट्रेलियाविरुद्धच्या सामन्यांमध्ये त्यांनी कसोटी क्रिकेटमध्ये पदार्पण केलेलं होतं. तसेच कसोटी कर्णधारपद दोन हजार वीस एकवीसच्या ऑस्ट्रेलियाविरुद्धच्या सामन्यांमध्ये नियमित कर्णधार विराट कोहलीच्या अनुपस्थितीत बी सी सी आयने त्यांनी त्यांच्यावरती एक चांगली जबाबदारी सोपवली होती. त्यांना कसोटी कर्णधारपद म्हणून निवडण्यात आलेलं होतं. तसेच त्यां त्यांनी भारतीय संघाचे नेतृत्व करताना ऑस्ट्रेलियाविरुद्धचा ऐतिहासिक कसोटी सामना भारताला जिंकून दिलेला होता. त्यात त्यांनी त्यांचे नेतृत्वगुण दाखवून दिलेले होते. तसेच फलंदाजील फलंदाजीत त्यांनी काय काय कामगिरी केली हे आपण पाहणार आहोत. राणे यांनी कसोटी क्रिकेटमध्ये आतापर्यंत बेचाळीसच्या सरासरीने चार हजार दोनशे तीन धावा केलेल्या आहेत, ज्यात अकरा शतक त्यांनी ठोकलेले आहेत. तसेच एकदिवसीय क्रिकेटमध्ये त्यांनी पस्तीसच्या सरासरीने दोन हजार नऊशे बासष्ट धावा आतापर्यंत केलेल्या आहेत.
तसेच त्यांना बी सी सी आयने उपकर्णधारपदही देण्यात आलेलं होतं. कसोटी क्रिकेटमध्ये उल्लेखनीय कामगिरी केल्यामुळेच त्यांना कसोटी क्रिकेटचे उपकर्णधार देखील बनवण्यात आलेलं होतं. तसेच रहाणे हे अत्यंत संयमी फलंदाज तसेच तंत्रशुद्ध फलंदाज म्हणून नावाजलेले नाव मुंबई क्रिकेटचं तसेच आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये त्यांनी नावलौकिक मिळवलं आहे. शांत स्वभाव, संयमी वृत्ती आणि तंत्रशुद्ध फलंदाजीचा उत्कृष्ट नमुना म्हणून अजिंक्य रहाणे यांच्याकडे पाहिले जातं. तसेच वैयक्तिक जीवनामध्ये अजिंक्य रहाणे यांचा विवाह राधिका धोपावकर यांच्याशी झालेला होता. तुम्हाला अजिंक्य रहाणे या यांच्याविषयीची माहिती कशी वाटली तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त लाईक करा आणि भरपूर शेअर करा. तुम्हाला ही माहिती कशी आवडली तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच क्रीडा विश्वातील इतर नवीन नवीन घडामोडी, बातम्या, क्रीडाविषयक माहिती, खेळाडूंची वैयक्तिक माहिती, खेळाडू खेळाडूंची कामगिरी याबद्दलचे विविध व्हिडिओ आपण या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून मराठीतून सर्वांना सांगत असतो. तसेच हा चॅनल आपला शैक्षणिक आणि क्रीडा क्षेत्रातील असून शैक्षणिक म्हटलं तर स्पर्धा परीक्षा, M P S C, U P S C, तलाठी भरती, शिक्षक भरती, ग्रामसेवक भरती, गट क, गट ड, S T I, P S I, A S O यासारख्या स्पर्धा परीक्षांची इत्यंभूत माहिती देणारा आपला हा यूट्यूब चॅनल असून तसेच क्रीडा क्षेत्रातीलही विविध घडामोडी, बातम्या आपण या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून सांगत असतो. चॅनलला जर नवीन आला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर नक्कीच शेअर करा आणि तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे तुम्ही नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. धन्यवाद.